नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. मैत्रिणींनो, येणाऱ्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे दत्तजयंती आणि दत्तजयंती हा आपल्या अपूर्ण जो दत्त संप्रदाय आहे ज्यामध्ये भगवान परब्रह्म श्री swamisamarth Maharaj येतात, त्याचप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ येतात, म्हणजे जी आपली गुरु परंपरा दत्त संप्रदायाची चालत आलेली आहे त्या सगळ्यांसाठी अतिशय छान आणि जास्तीत जास्त सेवे सेवा करण्याचा हा काल असतो. दत्त जयंतीचा जो दत्त जयंतीपर्यंतचा जो हा जो काळ असतो, एक तर कार्तिक मास आणि नंतर मार्गशीर्ष मास लागतो, ह्या दोनहीचा म्हणजे एकत्रित याने आपण काही सेवा करत असतो. आणि ह्या प्रत्येक म्हणजे ज्या ज्या ईश्वराची जी जी सेवा असते ती त्यांच्या त्या विशिष्ट प्रसंगी किंवा विशिष्ट दिनी, जसं जयंती असो, पुण्यतिथी असो, त्या प्रसंगी करणं हे अतिशय म्हणजे महान आणि आपल्याला त्वरित फळ देणारं ठरत असतं. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्या swamisamarth महाराजांच्या केंद्रामध्ये वेगवेगळ्या सेवा उपासना सांगितल्या जातात. त्याच त्यातलीच आज आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खूप छान आणि याआधी पण आपण व्हिडिओ टाकलेले आहेत असे या खूप छान आणि अतिशय प्रभावी, म्हणजे या सेवेने आपली आपला कुठलाही जो प्रश्न असेल हा प्रश्न मार्गी लागतच असतो. खूप छान ही एकवीस दिवसांची सेवा आहे, तुम्ही जरूर जरूर ही सेवा करा. जर तुम्हाला जर तुम्हाला खूप काही अडचण असेल, कुठला तरी काही असा प्रश्न असेल जे तुमचं सुटत नसेल तर सर्व केंद्रांमध्ये ही सेवा सांगितली जाते. सेवा काय आहे आपण हे बघून घेऊयात. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे दत्तजयंती आणि या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला काही सेवा करायच्या असतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी भगवान परब्रह्म श्री swamisamarth महाराजांची अशी सगळ्यात प्रभावी सेवा पाहणार आहोत, जी आपल्याला सतत एकवीस दिवसांचा संकल्प करून करायची असते. आता सेवा काय आहे त्याआधी आपण थोडकी या या सेवेविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया की आपल्याला ही सेवा कंटिन्यू एकवीस दिवस करायची आहे आणि ते पण संकल्पयुक्त. संकल्पयुक्त म्हणजे संकल्प आपल्याला ही सेवा करण्याच्या आधी आपण महाराजांच्या पुढे संकल्प करायचा की तुम्ही कोणत्या प्रश्नासाठी ही सेवा करताय आणि त्या दिवशी आपण त्या दिवसापासून आपण संकल्पित आपली सेवा सुरू करायची.
आणि संकल्प करताना महत्त्वाचा एक नियम आवर्जून प्रत्येक सेवेसाठी तुम्ही पाळत चला, तो म्हणजे संकल्प करताना त्यामध्ये आपण स्वतःचं नाव वगैरे घेतो, गोत्र घेतो, काय सेवा करणार आहोत, कशासाठी सेवा करणार आहोत हे सांगणार असतो. पण त्या सेवेमध्ये सहसा मी एकवीस दिवसांमध्ये हा संकल्प पूर्ण करणार असं न म्हणता मी एकवीस पारायण करणं करणार असा संकल्प करा. म्हणजे एकवीस दिवसांमध्ये जर आपण संकल्पामध्ये जर बोललो की एकवीस दिवसांमध्ये मी हा एकवीस पारायणांचा संकल्प करेल, तर तो संकल्प आपल्याला एकवीस दिवसांमध्येच पूर्ण करायचा असतो. त्यामुळे एकवीस पारायण मी संकल्प एकवीस पारायण मी करणार आहे असा संकल्प बोला, जेणेकरून तुमचे दोन तीन दिवस मागे पुढे जरी झाले तरी आपल्या संकल्पामध्ये बाधा येत नाही आणि आपली जी सेवा असते ती निर्विघ्नपणे पूर्ण होत असते. तर सेवा काय आहे? सेवा आपली दरवर्षी जी आपण करतो दत्त जयंतीसाठी एकवीस दिवसांची, तीच सेवा आहे. आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला एकवीस पारायण करायचे असतात आणि हे एकवीस पारायण आपल्याला सुरू करायची आहेत. तर बारा बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्याला तीन नोव्हेंबर दोन हजार बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्याला ह्या पारायणाची सुरुवात करायची आहे आणि तीन नोव्हेंबर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आपले हे एकवीस पारायण पूर्ण होतात. आता तुम्ही म्हणाल की बारा नोव्हेंबरला सुरू केलं आणि तीन डिसेंबरला हे एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण होतो. आपल्याला दत्त जयंतीच्या एक दिवस आधी हा संकल्प पूर्ण करायचा असतो. कारण काय होतं, आपण स्त्रिया असतो, आपल्याला आपलं आध्यात्म करून आपल्याला जे आपली दैनंदिन जे कामं असतात ते कामं देखील पूर्ण करायची असतात. आणि दत्त जयंतीचा उत्साह म्हटल्यावर बरेच स्त्रिया महाराजांच्या मंदिरात दत्त उत्सव साजरा करायला जातात आणि दत्त जयंतीच्या इतरही आपल्याकडे सेवा असतात, आपल्याला नैवेद्य करायचा असतो. त्यामुळे आदल्या दिवशी जर आपण गुरुचरित्राचं पारायण जर करत असाल तर त्याची सेवा असते. त्यामुळे आपण आदल्या दिवशी आपला हा संकल्प पूर्ण होईल या पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस जर ही सेवा करायची असेल तर तुम्ही बरोबर बारा नोव्हेंबरला बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला या सेवेला बसा आणि संकल्पित सेवा करा आणि बरोबर तीन नोव्हेंबर तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला तुमची ही सेवा पूर्ण होते. आता राहिला प्रश्न की ज्यांच्या ज्यांचा कोणाचा मासिक धर्म जर या दरम्यान येत असेल किंवा कोणाला लग्नाला जायचं असेल किंवा काहीतरी या एकवीस दिवसांमध्ये काहीतरी अडचणी येतात की ज्यामुळे आपल्याला एक दोन दिवस आपल्याला आपले मागे पुढे होतात आणि मग आपली त्यामुळे धावपळ होते. आणि त्याचसाठी आपल्याला आपली ही पुढची धावपळ टाळण्यासाठी आपल्याला बारा नोव्हेंबरला आपण सेवा करणार आहोत तर बारा नोव्हेंबरच्या आपण दोन तीन दिवस आधी देखील सेवा करू शकतो. तुम्ही दहा नोव्हेंबरपासून सेवा करा, अगदी दहा नोव्हेंबरपासून एकवीस एकवीस पारायण करण्याचा संकल्प करा. म्हणजे एक दोन दिवस मागे पुढे जरी झाले तरी तुमचे एकवीस पारायण अगदी संकल्पित आणि निर्विघ्नपणे पूर्ण होतील. संकल्प करताना महाराजांना जरूर विनंती करायची की माझे हे जे पारायण आहेत हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या म्हणून. मासिक धर्माची जर तुम्हाला या एकवीस दिवसामध्ये जर तुमचं मासिक धर्म येणार असेल तर तेवढे तुम्ही चार दिवस आधी सुरू करा. तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल किंवा काही अंदाज असेल की आपल्याला अशी अशी अडचण येऊ शकते एक दोन दिवसांची, तर ते तुम्ही दिवस त्याच्यामध्ये काउंट करा. त्यानंतर काही दिवसांनी आपला मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार येतो. काहींची जर गुरुवारची उपासना चालू असेल, गुरु स्वा स्वामी महाराजांची गुरुवार चालू असेल तर ते देखील तुम्ही त्यामध्ये काउंट करून एक दोन दिवस मागे पुढे तुम्ही ही सेवा करू शकता. आता ह्या सेवेमध्ये आपल्याला नियम काय पाळायचे असतात, तर नियम खूप काही गुरुचरित्रासारखे कठीण नाही आणि खूप खूप अवघड नियम पाळण्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीने साध्या मनाने अगदी सेवाभाव वृत्तीने आपण जर महाराजांची सेवा जर आपण केली तर ती जास्त फलदायी होत असते. कारण आपण नियम जर जास्त पाळत गेलो तर ती आपल्या मनामध्ये एक भीती असते की हा नियम आपला राहिला, ते चुकलं, आणि त्यामुळे आपल्या मनावर एक नकळतपणे दडपण येत राहतं. त्यामुळे खूप काही कठीण कडक नियम पाळण्याच्या आपल्याला बन याच्यामध्ये पडायचं नाहीये. तर नियम काय आहे, सर्व सर्वप्रथम ज्यावेळेस आपण कुठलीही संकल्पित सेवा करत असतो आणि विशेष करून दत्त महाराजांसाठी किंवा स्वामी महाराजांसाठी, तर आपल्याला परान्न हे अगदी कडकडीत वर्ज्य असतं. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं शिजवलेलं अन्न ग्रहण करणे. त्यामुळे या सेवे काळामध्ये या सेवा काळामध्ये आपल्याला परान्न ग्रहण करायचं नाही आहे. हा आपल्याला एक नियम पाळायचा. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्ही एकवीस दिवसांचा संकल्पित पारायण करत असाल तर आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे बंद असतो. मांसाहार जो व्यक्ती संकल्पित सेवा करतो त्यांनी मांसाहार कधीही करू नये आपली सेवा पूर्ण होईपर्यंत. आता तुम्ही म्हणाल मांसाहार आम्ही सेवा करतो आहे, आम्हाला मांसाहार चालत नाही, ठीक आहे. मग घरी जर तुमच्या घरचे ऐकत नसतील किंवा त्यांना खायचं असेल तर त्यांना खाऊ द्या. तुम्ही तुमची जी सेवा आहे ती स्वतःपुरती तुम्ही बांधून ठेवा, म्हणजे स्वतःपुरती ती मर्यादित ठेवायची, आपण दुसऱ्यांना त्यामध्ये आपण घ्यायचं नाही. कारण की आपण नियम पाळू शकतो पण आपल्यासोबतचे इतर लोक नियम पाळतील याची आपण शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे फक्त हे जे नियम आहे हे स्वतःपुरते आपण बांधून घ्यायचे. त्यानंतर परान्न वर्ज्य, मांसाहार कडकडीत वर्ज्य. आता ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्य जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला तसं समोरून सपोर्ट होत असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य देखील पालन करू शकता. पण ब्रह्मचर्य पालन करणे या सेवेसाठी काही बंधनकारक नाही आहे. ब्रह्मचर्य नाही पाहिलं नाही पाळलं तरी चालतं, पण ह्या हे जे दोन तीन नियम आहेत हे नियम पाळायचे आपण. आणि या सेवेमध्ये एक महत्त्वाची एक गोष्ट करायची की ज्या वेळेला आपण सेवेला बसतो शक्यतो ती वेळ तुम्ही पाळायची. जर तुम्ही सकाळी जर सेवा करत असाल तर तुम्ही सकाळीच ती सेवा कंटिन्यू एकवीस दिवस करा. संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी एकवीस दिवस करा. दुपारी करत असाल तर दुपारी एकवीस दिवस करा. फक्त आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपण सेवा करत नाही.
कारण जर आपण जी वेळ आपण एकच वेळ पाळली तर त्या वेळेमध्ये आपले जे भगवंत असतात ते आपली वाट बघत असतात की आपण त्यांच्या सेवेसाठी बसणार आहोत म्हणून. आता सेवा काय करायची, आपल्याला श्री स्वामीचरित्र महाराज स्वामीचरित्र सारामृताची आपल्याला एकवीस पारायण करायची आहे एकाच बैठकीत. बरेच जणांना अजूनही एकवीस म्हणजे एक पाठ पारायणाचा किंवा एक पारायण पूर्ण कसं करायचं हे माहित नाही. म्हणजे आपण सुरुवातीला पहिल्या अध्यायापासून सुरुवात केली तर एकवीस अध्याय पूर्ण कंप्लीट होईपर्यंत आपल्याला उठायचं नाहीये. संपूर्ण आपल्याला एकवीस पारायण पूर्ण करायचे आहेत. तो झाला ते झालं एक पारायण, म्हणजे एका बैठकीत आपल्याला एक पारायण, असे आपल्याला एकवीस पारायण करायचे आहे. यासोबत आपल्याला अकरा माळी तारक मंत्राच्या करायच्या आहे. आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचे आहे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आणि या एकवीस दिवसांच्या काळा कालावधीमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर पंचमहायज्ञ अवश्य म्हणजे अवश्य करा आणि याचे खूप छान आपल्याला आपल्या ह्या पारायण काळामध्ये आपल्याला अनुभव मिळत असतात. तर अशी साधी आणि सोपी सेवा आहे, पण अतिशय प्रभावी आणि अतिशय त्वरित फलदायी ही सेवा आहे. जर तुम्हाला काही तुमच्या मनोवांछित इच्छा असतील, इच्छा असो किंवा नसो, आपण काय करायची, भगवंताची सेवा कर, आपण आपलं काम आहे सेवा करणं आणि फळ देणं हे त्यांचं काम आहे. आपलं चांगलं करणं, आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला आपल्या धर्मानुसार मार्गक्रमण करायला लावणं आणि त्यात आपल्याला जास्तीत जास्त आनंद सुख देणं हे परमेश्वराचं काम आहे. त्यामुळे त्यांचं काम त्यांना बघू द्यायचं, आपलं जे काम आहे त्यांची सेवा करण्याचं तेवढं सेवा तेवढं काम आपण जरूर करायचं. पुन्हा एकदा सांगते, एकवीस दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे. त्या एकवीस दिवस जर तुम्ही बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ही सेवेला बसले तर बरोबर तीन नोव्हेंबरला आपली ही सेवा पूर्ण होणार आहे. आणि जेणेकरून याची जी सांगता आहे, जी उद्यापन आहे ते तुम्ही दुसऱ्या दिवशी चार चार डिसेंबरला चार डिसेंबरला आपली पूर्ण होईल. चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला, म्हणजे बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकवीस दिवस पूर्ण होतात. हा एकवीस दिवस छान अखंडितपणे सेवा करा. एक पारायण दररोजचं, त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र, त्यानंतर अकरा मा अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप. ही सेवा खूप छान आहे. आणि एवढी सेवा झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य हा जरूर अर्पण करायचा, शक्य झाल्यास आरती करायची. आणि या काळामध्ये तुमच्या घरी जर कोणी भिक्षुकाला मागण्यासाठी आलं तर त्याला कधीही रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही. पुन्हा सांगते, ही खूप महत्त्वाची बाब आहे. जर का तुमच्याकडनं तुमच्या घरी जर महाराजांची कुठलीही सेवा किंवा दत्त महाराजांची कुठलीही सेवा जर सुरू असेल तर या काळामध्ये सगळ्यात मोठा येणारा अनुभव म्हणजे आपल्या घरी कुठेतरी भिक्षुक येतो आणि त्यामुळे आपल्या घरी आलेला कोणीही व्यक्ती तो पाहुणा असो किंवा दारावर काही मागण्यासाठी आलेला असो, त्याला हा कधीही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्याला थोडं का होईना त्याला काहीतरी आपल्याकडून दान करायचं आणि मगच त्याला आपल्या घरून आपण वाटी लावायचं. तर अशी ही साधी सोपी सेवा होती, खूप छान सेवा आहे, प्रभावी सेवा आहे. सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की या दत्त जयंतीच्या निमित्ताने ही सेवा तुम्ही जरूर करा. ही सेवा जमत नसेल, वेळेचं काही बंधन असेल तर आणखी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी खूप छान सोप्या आणि प्रभावी सेवा घेऊन येणार आहेत. लवकरात लवकर उद्यापासून ते व्हिडिओ सुरू करणार आहेत. नक्की त्या सेवा करा. तुम्हाला ज्या सांगायचा उद्देश, तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या सेवा करा आणि महाराजांची कृपादृष्टी जरूर प्राप्त करून घ्या. तर आता व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.